नमस्कार, आज आपण पालक बटाट्याची सुकी भाजी बघणार आहोत. ही भाजी खायलाही टेस्टी लागते, शिवाय झटपटही रेडी होते. तसेच तुम्हाला माहीतच आहे पालक खाण्याचे आपल्याला किती फायदे होतात ते. मांसाहारी पदार्थापासून आपल्याला जेवढ्या प्रमाणात प्रथिने, प्रोटीन मिळतात तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पालकाच्या भाजीपासूनही प्रोटीन व प्रथिने तेवढ्याच प्रमाणात भेटत असतात. शिवाय डोळ्यांसाठीही पालक खूप चांगला आहे खाल्लेला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. इथं मी एक पालकाची जुडी घेतलेली आहे व एक टमॅटो व 2-3 हिरव्या मिरच्या हे उभ्या चिरून घेतलेल्या आहे व 4-5 पाकळ्या लसणाच्या. आता आपण जी जुडी घेतली होती पालकाची त्याचे मी देठं काढून ठेवलेली आहेत व हा पालक स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे व आपल्याला तो पालक बारीक चिरून घ्यायचा आहे. व इथे आपल्याला बटाटाही लागणार आहे. मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साले काढून बारीक चिरून घेतलेला आहे व बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे हे तेल टाकायचे आहे. तेलही गरम झाले की आपल्याला इथे आपण जो मिरच्या व लसूण बारीक चिरून घेतला होता तो टाकायचा आहे. लसूण टाकल्यानंतर तो थोडा परतून घ्यायचा आहे. तेलात लसूण चांगला परतला गेला की त्यामध्ये आपण चिरलेल्या मिरच्याही टाकून द्यायचा आहे. लसूण व मिरच्या ह्या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे. लसूण व मिरची तेलामध्ये परतली गेलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला हा बटाटा टाकत आहे. मीडियम साईजमध्ये मी चिरून घेतलेला आहे. बटाटा टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा एवढी हळद टाकायची आहे व पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. व आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तोही यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. टोमॅटोही टाकून झाल्यानंतर आपल्याला 2-3 सेकंद परतून घ्यायचे आहे असेच व आपण बारीक चिरलेला पालक आहे तो यामध्ये वरतून टाकून द्यायचा आहे.
पालक टाकल्यानंतर आपल्याला हे असेच झाकण लावून 5-10 मिनिटं असेच ठेवून द्यायचे आहे. आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे नाही. आता जो आपण बटाटा टाकला होता तो ह्या पालकामध्येच शिजून निघणार आहे चांगला. आता 5 मिनिटांनंतर आपल्याला हे पुन्हा झाकण काढून बघायचे आहे व मिक्स करून घ्यायचे आहे चांगले. इथे पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, कारण का पालकाला पाणी सुटते व टोमॅटोचेही पाणी सुटत असते. मी इथं मीठ टाकलेले नाही अजून, मीठ नंतर टाकणार आहे. मीठ टाकले की पाणी जास्त सुटेल अजून. मिक्स करून झालेले आहे असेच. आता पुन्हा मी हे असेच झाकण लावून शिजवून देणार आहे. बटाटा आपल्या या पालकाचे पाणी सुटलेले आहे त्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण लावून असेच ठेवणार आहे 5-10 मिनटं व 5-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पालकाला पाणी किती सुटलेले आहे. आता यामध्ये तुम्ही बटाटा थोडा शिजत आलेला आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ हे तुम्ही शेवटीच टाका. आता मीठ टाकल्यानंतर असेच 5-10 मिनटं झाकण लावून ठेवले की अजून या पालकाला पाणी जास्त सुटेल व हा बटाटाही या पाण्यामध्ये चांगला शिजून निघेल व मऊसर होईल हा बटाटाही. हा पालक बटाट्याची भाजी खायला एकदम टेस्टी लागते. मी पुन्हा हे झाकण लावून असेच 5-10 मिनटं अजून शिजवून देणार आहे.
अजून एक स्टोरी
5-10 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून बघितले तर तुम्ही बघू शकता पाणी हे भरपूर सुटलेले आहे मीठ टाकल्यानंतर
आपल्या
व इथे आपला बटाटाही चांगल्यापैकी शिजून निघालेला आहे. जर तुम्हाला ही भाजी थोडीशी अशी लथपथीत ओलसर हवी असेल तर तुम्ही ओलसरही ठेवू शकता व जर असं सुकी करायची असेल थोडा अजून सुकून द्यायची आहे. आता यामध्ये मी 1 चमचा एवढे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर मी अजून ही भाजी 5-10 मिनटं अशी शिजवून दिलेली आहे. अशा प्रकारे आपली इथे पालक बटाट्याची टेस्टी अशी भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही पालक बटाट्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना मनापासून thank you.